चला, Problem no seven शिकणार आहोत. ते आपण या कंपनी क्रिएट करून आपण शिकणार आहोत. त्यामध्ये Input GST आणि Output GST अशा दोन पद्धतीच्या GST शिकणार आहोत. आणि इनपुटमध्ये CGST SGST आणि आउटपुटमध्ये सुद्धा CGST SGST शिकणार आहोत. चला, याची काही बेसिक थेरी आहे, म्हणजेच कुठल्या प्रॉडक्टवर किती पर्सेंटेज टॅक्स लागला जाईल ही थेरी तुम्ही एकदा पाहून घ्या, जे की मी मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये दिलेली आहे. अधिक माहितीसाठी जीएसटीच्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन माहिती घेऊ शकता. आणि जे काही बेस माहिती आहे ते मी हे टॅली कोर्स शिकवते वेळेस तुम्हाला कव्हर करत राहील. ओके, कारण की मी बिलीव्ह करतोय प्रॅक्टिकल नॉलेजवर, ओके, ना की थेरॅटिकल. ओके, चला, तशी थेरी पण वाचून घ्या तुम्ही थोडक्यात. आता पहा, GST हे की इलेक्ट्रॉनिक बिझनेस आहे राघव इलेक्ट्रॉनिक्स, आणि या इलेक्ट्रॉनिक्स बिझनेसमध्ये आपण काय गोष्टी बरं विकतोय ते पहा. सीडी प्लेअर, ऑडिओ प्लेअर आणि समथिंग टीव्हीज वगैरे आपण याच्यामध्ये विकत असतो. तर हे एक एक्झाम्पल घेतलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला GST कशी अप्लाय करायची ही सांगितलेलं आहे. ओके, तर चला आपण पाहूया. इथं कंपनी नेम दिलेली आहे पहा, राघव इलेक्ट्रॉनिक्स. आपण त्याची कंपनी क्रिएट एकदा करून घेऊया. Okay, just go to the company and then create company. Okay, काय नावाने बनवायची आपल्याला? राघव इलेक्ट्रॉनिक्स. ओके, चला, राघव इलेक्ट्रॉनिक्स महाराष्ट्र आणि save save close. Okay, next आपण याच्यामध्ये पाहणारच आहोत. कंपनी सेव्ह केली. यामध्ये इथे काही एंट्र्या दिलेल्या आहेत जे की तुम्हाला प्रॉपर ह्याच पद्धतीने मी नोट्स सुद्धा दिलेली आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या आणि त्या पद्धतीने एकदा करून पाहूया आपण. ओके, चला, इथं पहिली एंट्री दुसरी एंट्री मी डायरेक्ट सांगणार आहो, नोट्समध्ये एकदा तुम्ही व्हेरीफाय आणि चेक करून घ्या. चला, टॅली सॉफ्टवेअरवर जातोय पहा इथं मी, आणि पहिले इथं डायरेक्टली वाउचर्समध्ये जातोय आणि इथं रिसिप्टमध्ये पहिली एंट्री करतोय, जे की रिसिप्टमध्ये का घ्यायचं हे माहीतच आहे तुम्हाला. मी इथं कंपनीच्या मालकाचं नाव लिहितोय मिस्टर राघव, आणि बिझनेसचा मालक असल्यामुळं कॅपिटल येईल. अमाऊंट आहे पाच लाख रुपये, जो की बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे कॅशच्या स्वरूपात. ओके, दुसरी एंट्री आहे ही परचेस सम मशिनरी. तर आपण परचेस मशिनरी पेमेंटमध्येच घेतोय हे पण माहीत आहे तुम्हाला. एकच मिनिट पाहूया काय घेतलेलं आहे. पहा, इथं आपण फर्निचर विकत घेतोय. पहा, सेकंड नंबरमध्ये इथं परचेस फर्निचर जे की दहा हजाराचा आहे आणि मशिनरी सुद्धा विकत घेतोय जे की वीस हजाराचा आहे. या दोन्ही एंट्र्या एकदाच आपल्याला करायच्या आहेत. तर आपण पेमेंटमध्ये जाऊया आणि जे की पहिली पेमेंटमध्ये गेल्याच्या नंतर अल्ट सी करतोय जे की आहे फर्निचर अकाउंट जे की फिक्स ॲसेटमध्ये आहे. पहा याची एंट्री जशाच तशी ती अमाऊंट लिहायची जी की दहा हजार फर्निचरची आहे आणि परत इथं जाऊन फर्निचर डेबिट परत डी प्रेस करून एंटर करायचं आणि म्हणजेच दोन वेळा डेबिट घ्यायचं. इथं क्रिएटवर गेलोय पहा आणि इथं घ्यायचं मशिनरी अकाउंट जे की फिक्स ॲसेट आहे. ओके, आणि याची अमाऊंट सुद्धा आपल्याला इथं टाकायची आहे जे की वीस हजार आहे. जसं की तुम्ही पाहताय दोन वेळा डेबिट झालं आणि एक वेळा तुम्हाला क्रेडिट करायचं आहे जे की कॅश आहे. क्रेडिट म्हणजे जाणे बरं का, आपल्या बिझनेसमधून कॅश जाते एवढी तीस हजाराची आणि एंटर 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 करून सेव्ह करतोय. चला नेक्स्ट एंट्री तुम्हाला इथं दिलेली आहे पहा, कम्प्युटर जे की वीस हजाराचा आहे आणि व्हॅक्यूम क्लीनर जे की पाच हजाराचा आहे. ऑफिस यूजसाठी हे दोन फिक्स ॲसेट आपण घेतोय. चला टॅली सॉफ्टवेअरमध्ये गेल्याच्या नंतर पहिले घेतोय आपण कुठलं, कम्प्युटर अकाउंट जे की फिक्स ॲसेट आहे. अमाऊंट दिलेली आहे त्याची किती, वीस हजार रुपये. ओके, एंटर करतोय आणि इथं कीबोर्डवर डी एंटर करून परत एकदा डेबिट घेतोय. कंपनी लेजर क्रिएट करतोय पहा इथं जे की आहे व्हॅक्यूम क्लीनर जे की हे सुद्धा आपल्यासाठी बिझनेससाठी फिक्स ॲसेट आहे आणि पाच हजाराचा आहे आणि कॅशमध्ये एंट्री करायची बरं का ही. Okay, save. चला नेक्स्ट पाहूया यामध्ये जीएसटी जे की आहे सीडी प्लेअर. पहा एक्झाम्पल घेतलेलं आहे, कुठलंही प्रोडक्ट एकदा एक्झाम्पल घेऊन तुम्हाला शिकायचं आहे. सीडी प्लेअर तसे तर बंद झालेले आहेत पण हे एक्झाम्पल म्हणून घेतलेलं आहे. मोहन को एल टी डी या कंपनीनं जीएसटी द्वारे हे प्रोडक्ट विकलेले आहे, म्हणजे जीएसटी अप्लाय करून हे दो, एक प्रोडक्ट विकलेले आहे, म्हणजे दहा क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट विकत घेतलेले आहे. सॉरी, ब्रॉड्समध्येच विकत घेणे किती, दहा क्वांटिटीमध्ये सीडी प्लेअर विकत घेतोय मोहन, जो की याचा इलेक्ट्रॉनिक बिझनेस आहे, म्हणजेच विकण्यासाठी. चला ही एंट्री पाहूया आपण. आपल्याला जायचं इथं परचेसमध्ये. ओके, आलो परचेसमध्ये. परचेसमध्ये आल्याच्या नंतर सेम आपल्याला लेजर्स बनवायचा आहे जे की मोहन अँड को जे की आहे आपला सन्ड्री क्रेडिटर. पहा सन्ड्री डेटर सन्ड्री क्रेडिटरचे आपली कंपनी झालेली आहे ऑलरेडी. ओके, मी इथं परचेस घेतोय पहा, परचेस अकाउंट जे की परचेस अकाउंट मध्येच येईल. ओके, आता हे खूप महत्वाचं आहे. इथे तुम्ही जेव्हा कंपनीत जॉबला किंवा स्वतः कुठं वर्क करत असाल तर जीएसटीचं परचेसचं लेजर ऑलरेडी टॅली सॉफ्टवेअरमध्ये बनलेलं असतं. ठीक आहे, आणि नसेल तर ह्या टाईपचं तुम्ही एक लेजर बनवून घ्यायचं आहे. ओके, आता याच्यामध्ये purchase under the purchase account, बाकी कुठं चेंजेस नाही करायची आणि जीएसटी ॲप्लिकेबल इथं ॲप्लिकेबलच ठेवायचंय.
आता इथं एच एस एन कोड दिलेला आहे पहा, जिथं मी सांगितलेलं आहे. तुम्ही इथं शो मोर मध्ये जाऊन तुम्ही एच एस एन कोड वगैरे तुम्ही याच्यामध्ये स्पेसिफाय करू शकता. आता मी इथं स्पेसिफाय डिटेल्स म्हणून इथं क्लिक करतोय पहा, जे की तुम्हाला ह्याच पद्धतीचं करायचं आहे. जे काय एच एस एन कोड आहे तुम्ही इथं टाईप करू शकता, जो काय एच एस एन कोड असेल तुमच्या इथं. जे काय प्रत्येक प्रोडक्टचा हा वेगवेगळा एच एस एन कोड असतो, जे की इलेक्ट्रॉनिक्स वर डिफाईन केला जातो, जे की थेरीमध्ये दिलेलेच आहे वरच्या पेजला, नोट्समध्ये ते पाहून घ्या. मी एक्झाम्पल हा एच एस एन कोड टाकलाय, डिस्क्रिप्शन सुद्धा टाकू शकता. ओके, पण जे जेव्हा H S M H S N code जेव्हा टाकतोय आपण तेव्हा डिस्क्रिप्शनची गरज नसते, प्रिंटिंगमध्ये ते दिसत असतं. ओके, तर चल इथं दिलेलं आहे काय डिस्क्रिप्शन, इथं पण काहीच नाही करायचं. ओके, फक्त इथे तुम्हाला स्पेसिफाईड डिटेल्स एवढं ठेवायचं आहे. एच एस एन कोड हे एक्झाम्पल सांगितलेलं आहे तुम्हाला मी. इथं जीएसटी रेट हे स्पेसिफाईड डिटेल वाईज म्हणजेच तुमच्या कशा wise H S N code wise तुमचं अप्लिकेबल राहील असं आपण सांगितलेलं आहे. आणि टॅलीमध्ये इथं जीएसटी रेट घ्यायचा आपण अठरा टक्के, कारण की इलेक्ट्रॉनिकवर टोटल अठरा टक्के लागेल, जे की CGST नऊ पर्सेंट आणि SGST नऊ पर्सेंट लागेल. मी बाकी काहीच नाही करत आहे, अठरा टक्केहून एंटर करून इथं गुड्सवर जातोय आणि इथं अदर स्टॅट्युटरी डिटेल्समध्ये मी सध्या नोट्स ठेवतोय. एंटर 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 सेव्ह. आणि इथं कीबोर्डवर स्पेस दाबून एक लेजर क्रिएट करायचा आहे आणि ज्याला आपल्याला नाव द्यायचं आहे सी डी प्लेयर्स, जे की एक प्रोडक्ट आहे, विकण्यासाठी विकत घेतोय आपण, इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट आहे. आणि इथं सुद्धा तुम्ही प्रत्येक प्रोडक्टचे एच एस एन कोड तुम्ही स्पेसिफाय रेटनं करू शकता, जे काय एच एस एन कोड असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि एच एस एन कोड झाल्याच्या नंतर इथं सेम तुम्हाला जीएसटीची डिटेल्स टाकायचा आहे. तर जीएसटी जो आहे तो कसा पाहिजे, म्हणजेच जीएसटी हा पेबल टॅक्सेबल आहे की नॉन टॅक्सेबल आहे हे तुम्हाला त्या प्रोडक्टवर घ्यायचं आहे. आता इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट हे सगळे टॅक्सेबल असतात. ओके, इलेक्ट्रॉनिक, कॉस्मेटिक आणि जे फूड जर असेल इथं तर ते टॅक्सेबल नसणार आहे, ते काय राहणार नल नॉन जीएसटी राहणार आहे किंवा रेट नील राहणार आहे. तर असं डिस्क्रिप्शन दिलेलं राहील तेव्हा याचा वापर करायचा. सध्या हे जीएसटी लावणार आहोत आपण इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक प्रोडक्टवर, तर इथं टॅक्सेबल अप्लाय करायचं. इथं रेट तुम्ही स्पेसिफाय देऊ शकता. मी इथं अठरा पर्सेंट टाकतोय किंवा डायरेक्टली कॅन्सल करतोय. मी एंटर एंटर जाऊन इथे नॉचेस घेतोय पहा, एन ओ एस जो की नंबर फॉर्मॅट आहे त्याचा सेव्ह करतोय पहा. इथं दहा क्वांटिटी मध्ये घेतलाय आणि दहा हजार ही त्याची प्राइस घेतली. ओके, जे जो की एक लाखाचा माल आहे पहा. ओके, क्लिक करून इथं आपण सीजीएसटीचं लेजर बनवतोय पहा. मी इथं क्रिएट या ऑप्शनवर जाऊन आपण याच्यामध्ये input C G S T जो की किती टक्के आहे, नऊ टक्के आहे. तुम्ही असं टाईप पण करू शकता किंवा इथं नाही तर केलं तरी चालतं. तुम्हाला यामध्ये जीएसटीच एवढं जर CGST एवढं जरी केलं तरी चालते. Duties and taxes under group घ्यायचंय तुम्हाला आणि इथं जीएसटी निवडायचं आहे पहा. ओके, आणि इथं जीएसटीच्या नंतर वरी CGST दिलेला असल्यामुळे इथं CGST म्हणजेच Central Goods and Service Tax, S G S T म्हणजेच State Goods and Service Tax. C G S T घेतलाय आपण Central Goods and Service Tax, जे की नऊ पर्सेंट राहील पहा. ओके, आणि इथं तुम्हाला जे की राऊंडिंग मेथड सध्या नाही शिकवणार आहे, मी नंतर सांगणार आहो, सध्या not applicable करा. आता यामध्ये जे की टी डी एस आहे, जे की अनरजिस्टरच ठेवायचे आहे सध्या तरी, आणि इथं ह्या टाईपची एक लाखावर नऊ पर्सेंट म्हणजेच नऊ हजाराची जीएसटी तुमची निघलेली आहे. सेम त्याच पद्धतीनं मी alt C input S G S T जे की नऊ पर्सेंट आहे. ओके, आणि अंडर ग्रुप जे आहे आपण घेऊया duties and taxes, G S T घ्यायचं आहे आणि इथं एकच मिनिट हा, इथं जीएसटी घ्यायचं आहे पहा आणि इथं S G S T State Goods and Service Tax आणि इथं सुद्धा आपण नऊ पर्सेंट घेणार आहोत आणि इथं एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे. लागली CGST SGST जे की इनपुटची आहे. मी एंटर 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 करून सेव्ह करतोय. नेक्स्ट एंट्री घेतोय पहा, जे की दहा क्वांटिटीमध्ये आपण विकत घेतोय ऑडिओ सिस्टम, जे की ओनिडा एल टी डी कडनं आपण विकत घेत आहोत. तर आपण सेम घ्यायचं इथं alt C Onida L T D आणि इथं सन्ड्री क्रेडिटर राहतील हे जे की आपले सप्लायर आहेत. ओके, जे की परचेस मध्येच आपण ऑलरेडी लेजर बनवलेला आहे. आता इथं सीडी प्लेअर न घेता आपण इथं ऑडिओ सिस्टम आपण ह्या टाईपचं याच्यामध्ये टाकलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स ऑलरेडी बनवलेलंच आहेत आपण. नॉचेस घेतलाय, एंटर एंटर सेव्ह. क्वांटिटी सुद्धा आपण सेमच घ्यायचे आहे जे की दिलेले आहेत आपल्या इथं दहा क्वांटिटीमध्ये आणि पाच हजार जे की याची प्राइस आहे पहा. ओके, एक वेळा पहा वरून एंटर जेव्हा करताय तेव्हा लगेच CGST SGST लागणार नाही, तुम्हाला अजून एकदा एंटर प्रेस करावं लागेल आणि स्पेस दाबून तुम्हाला इथं input CGST SGST दिसेल पहा. इनपुट CGST आणि इनपुट एसजीएसटी दिसेल पहा. तुम्हाला सेव्ह करायचं आहे. चला नेक्स्ट एंट्री पाहूया. इथं दिलेलं आहे कि किरणला माल सोल के सोल्ड केलेला आहे पहा. किरण अँड कंपनी जे की आपला कस्टमर आहे त्याला हा सर्व माल आपण बारा हजाराला म्हणजे दहाची खरेदी आहे आणि बारा हजाराला आपण विकतोय, जो की सीडी प्लेअर आहे. चला ही एंट्री करूया. नंतर नंतर खालच्या एंट्र्या घेऊया. ओके, चला आता इथे एंट्री मात्र सेलमध्ये येईल. पहा, आला सेलमध्ये. आणि इथे जे आहे तुम्हाला जो की प्रोडक्ट आहे जो की विकायचा आहे किरण, तर इथं नाव टाकायचं आहे किरण अँड को किंवा कंपनी. इथं तुम्हाला सन्ड्री डेटर घ्यायचं आहे जे की कस्टमर आहेत आपले. आणि इथं फक्त एंटर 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 टाकू शकता तुम्ही. जे काही कस्टमर आहे त्यांची जीएसटी डिटेल्स किंवा पॅन I D किंवा मोबाईल नंबर असे सर्व माहिती तुम्ही इथं टाकू शकता, जेणेकरून नेक्स्ट टाइम कम जे काही आपले क्लायंट आहे, जे काही आपले कस्टमर्स आहेत त्यांची डिटेल्स किंवा त्यांना कॉन्टॅक्ट आपण इथून करू शकतो. ओके, तर ट्राय करा त्यांची जीएसटी नंबर किंवा जीएसटी डिटेल्स आपल्याला इथं टाकायचं आहे. जसं आपले कस्टमर असेल तसंच आपल्या सप्लायरची सुद्धा डिटेल्स तुम्हाला इथं टाकायची आहेत. ओके, कंट्रोल ए. इथं सेल्सचं लेजर बनवायचं आहे. Sales under the sales account, enter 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 करायचं आहे. पण इथं जीएसटीची ऑलरेडी जे की सेलच्या लेजर बनलेले असतात जेव्हा तुम्ही कंपनी कंपनीमध्ये जाताय. पण इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही एक इंडिव्हिज्युअली वर्क करता असाल तर इथं जीएसटीचे लेजर तुम्हाला बनवायचे आहे, जे की स्पेसिफाय रेटमध्ये एच एस एन कोडमध्ये आहेत आणि स्पेसिफाय डिटेल्स आहे त्याची टॅक्सेबल किती पर्सेंट सेल आहे अठरा पर्सेंट. आणि आपण गुड्स कॅपिटल गुड्स विकतोय किंवा गुड्स विकतोय किंवा सर्व्हिस विकतोय. सर्व्हिस गुड्स माहित आहे, कॅपिटल गुड्स म्हणजेच अशी गोष्ट गुड्स जे की आपण जे की कॅपिटल आहे. आता कॅपिटल म्हणजेच काय हे तेरीच्या लेक्चरमध्ये झालेलं आहे. जस्ट आपण गुड्स घेऊया. ओके, एंटर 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 घेऊन आपण काय करायचं, सेव्ह करायचं, स्पेस दाबायचं कारण की लेजर बनलेलेच आहेत, जे की आपण स्टार्टिंगला सीडी प्लेअर विकतोय, सीडी प्लेअर विकतोय किती क्वांटिटीमध्ये, दहाला दहा क्वांटिटीमध्ये, सॉरी आठ क्वांटिटीमध्ये आपण विकतोय पहा, आणि बारा हजार त्याची अमाऊंट आहे. ओके, आणि इथं सुद्धा तेच CGST SGST आपण वापरू शकतो, पण इथं मी नवीन लेजरच बनवतोय. Output C G S T जे की नऊ पर्सेंट आहे आणि duties and taxes G S T घ्यायचे. CGST म्हणल्यानं सेम आपण याआधी घेतलेल्या सेम वर्क तुम्हाला इथं करायचं आहे. परत अल्ट सी करायचं आहे, output S G S T, okay, जे की नऊ पर्सेंट आहे, duties and taxes G S T आणि एस जी एस टीचं फुल फॉर्म पण आपण घेतलेला आहे इथं. एंटर एंटर करून सेव्ह. तर अशा पद्धतीनं आपली CGST SGST सेल्समध्ये जे की आउटपुट आहे ती लागलेली आहे. ठीक आहे, तर पाहूया खरंच लागली का? हो. चल नेक्स्ट पाहूया यामध्ये काय दिलेलं आहे. पहा, जे की दिलेलं आहे तुम्हाला ऑडिओ प्लेअर विकायचे आहेत आपल्याला. ओके, जे की किती क्वांटिटीमध्ये आहेत? आठ क्वांटिटीमध्ये आणि सात हजाराला विथ जीएसटी सोबत आपल्याला ही एंट्री करायची आहे. चला आपण सेल्समध्ये जाऊया आणि इथं जो की ज्याला ऑडिओ प्लेअर आपण विकले त्याचं नाव नाही घेतलेलं आहे, कॅश घेतलेला आहे. पहा, कॅश घेतल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही त्या कस्टमरचं इथं नाव देऊ शकता, mister Ganesh, okay, from Buldhana. Okay, तर असं तुम्ही टाकू शकता. स्टेट घेऊ शकता त्यांचं, रेग्युलर आहे की जीएसटी आहे की कुठला आहे, जीएसटी रजिस्टर आहेत की जे रेग्युलर म्हणून आपण इथं टाकू शकतो. जीएसटी नंबर असेल तर तो जीएसटी नंबर तुम्ही इथं टाकू शकता. जस्ट आपण माहिती घेतली कुणाची इथं, ज्याला आपण माल सेल केलाय, जे की कॅशनं केलाय व त्याची डिटेल सुद्धा आपण दिली मध्ये. ओके, जस्ट आपल्याला कशामध्ये जायचं आहे सांगा आता इथं, sales under the sales account, space दाबायचे. इथं पहा एक ऑडिओ प्लेअर दहा क्वांटिटीमध्ये आहेत, आपण आठ विकतोय इथं आणि इथं आठ विकल्याच्या नंतर त्याची अमाऊंट घेतोय सात हजार रुपये. ओके, आणि एंटर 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 करून आपल्याला माहीतच आहे आउटपुट CGST आणि output S G S T. Enter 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 करून सेव्ह करा. नेक्स्ट पाहूया काय दिलेलं आहे. परचेस, सॉरी इथं दिलेलं आहे पहा paid cash Mohan and co. Mohan and co याच्यामध्ये तुमच्या एंट्रीमध्ये ऑलरेडी मोहन जो आहे आपला सप्लायर आहे, त्याच्याकडनं काही माल घेतला होता तर त्याचे पैसे आपण इथं पेड करतोय पहा मोहन. तर डायरेक्टली ह्या टाईपच्या एंट्र्या कशा करायच्यात हे आपण टॅलीमध्ये पाहणार आहोत. आता मोहन आपला एक सप्लायर आहे, ऑब्विसली त्याच्याकडनं जर आपण माल घेत असू तर त्याचे पैसे तर त्याला द्यावे लागतील ना. तर चला आपण मोहनचे पैसे त्याला देऊया. ओके, जो की आपला सप्लायर आहे, तर एंट्री जाईल तुमची पेमेंटमध्ये आणि इथं स्पेस दाबून तुम्हाला मोहन सिलेक्ट करायचा आहे. आहे का इथं कुठे गेलंय मोहन अँड को, जे की त्याचे किती पैसे देणार आहे आपल्याला, एक लाख अठरा हजार एवढे पैसे आपल्याला त्याचे देणं आहे. तर आपण काय करतोय यामध्ये सांगा की त्याची एंट्री करतोय पहा किती, अस्सी हजाराची, आणि जे की अगेन्स्ट रेफरन्स आलाय पहा इथं. ओके, म्हणजेच त्याच्या बिलाच्या अगेन्स्टमध्ये आपण एवढे पैसे देतोय. ओके, म्हणजेच त्याच्याकडनं आपण माल घेतला होता. तर ही कॅशमध्ये ट्रान्झॅक्शन आहे, तर एवढे पैसे आपण अस्सी दिले तर मोहन क-, मोहनला एवढेच द्यायचे बाकी आहे, thirty eight thousand. Okay, enter enter save करायचंय. चला नेक्स्ट पाहूया आपण इथं. आता इथं दिले all paid all cash Onida. आता पेड करायचे आहे, ओके, पहिले मोहनला दिलेत, आता कुणाला द्यायचं आहे? ओनिडाला सगळी अमाऊंट आपल्याला द्यायची आहे. ऑल पेड म्हणतो तो. तर इथं आपण स्पेस करायचं इथं आणि ओनिडा बराबर सिलेक्ट करायचं. इथं साईज दिलेली असेल पहा, काय दिलेली आहे साईज इथं, सॉरी साईज म्हणतोय, अमाऊंट दिलेली आहे fifty nine, fifty nine thousand इथं अमाऊंट दिलेली आहे पहा. ओके, अगेन्स्ट रेफरन्स कोण्या बिलाच्या अगेन्स्ट आहे, तर इथं बिल नंबर, जसे की आपण दहा बारा क्वांटिटीमध्ये बिल घेतले तर कुठल्या बिलाच्या अगेन्स्ट आपण अमाऊंट करतोय हे पण आपण इथं दिलेलं आहे पहा. आणि इथं तुम्हाला कॅशमध्येच त्यांना जी अमाऊंट आहे ती पेड करायची आहे. ओके, तर इथं ह्या टाईपची त्याची ओनिडाचं जे आहे अमाऊंट तुम्हाला झिरो झालेली दिसेल. Enter enter save. चला नेक्स्ट पाहूया आपण इथं की काय म्हटलेलं आहे इथं सांगा, receive all cash from Kiran and co. Okay, म्हणजेच receive all cash from Kiran and co. चला किरण म्हणजेच कोण आहे आपला, ज्याला आपण माल विकला होता, तर याची अमाऊंट रिसिप्ट मध्ये घ्यायची आहे पहा. आणि इथं किरण टाईप केलाय पहा, किती आहे किरणची अमाऊंट ती द्यायची आहे. तिथं लेजरमध्ये सांगितलेलं ऑल कॅश म्हणजेच ही इथं जी अमाऊंट आहे तीच इथं टाकायची आहे, one one three two eight zero. पहा जी इथं अमाऊंट आहे तीच मी इथं टाकलेली आहे. एंटर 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 करून तुम्हाला कोण्या बिलाच्या अगेन्स्ट द्यायचं आहे ते घेऊ शकता पहा. आणि इथं तुम्हाला किरणची अमाऊंट झिरो झालेली दिसेल आणि इथं कॅशमध्ये ही अमाऊंट रिसीव्ह केलेली आहे. एंटर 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 करून सेव्ह. नेक्स्ट आपण टॅली सॉफ्टवेअरमध्ये गेल्याच्या नंतर, नोट्समध्ये गेल्याच्या नंतर पहा पेड सॅलरी एक दिलेला आहे आणि पेड रेंट दिलेला आहे. तर ह्या एंट्र्या कशा करायच्या ते पाहूया. पहा याची एकाच्या दिवशी जर दिल्या असतील तर त्या बिलाच्या अगेन्स्ट तसं आपण पेमेंट्स पण करू शकतो किंवा त्या टाईपची एंट्री सुद्धा करू शकतो. पहिले आपण असं पण करू शकतो अल्ट सी, जसे की याला सॅलरीज म्हटलेलं आहे, Salary under the indirect expenses घेतलेला आहे. ठीक आहे, तर किती हजाराची सॅलरी दिली, दहा हजाराची. तर फिक्स ॲसेट घेतलं तसंच इथं डेबिट करू शकता तुम्ही, दोन एंट्र्या एकत्र करू शकता. नंतर आहे rent, rent account under the indirect expenses आणि रेंट आपण दिलेला आहे पाच हजाराचा. ओके, आणि याच्या कॅश आपण एकदाच पेड केलेला आहे. तर अशा सुद्धा एंट्र्या तुम्ही करू शकता. Okay, just save. दुसरं याच्या खाली काही ट्रान्झॅक्शन्स दिलेले आहे जे की डेप्रिशिएशन आहे. डेप्रिशिएशन म्हणजेच घसारा. डेप्रिशिएशन अशा गोष्टीला म्हणतात जे की बिझनेसमध्ये सपोज आपल्याजवळ मशिनरी आहेत, चेअर आहेत आणि फॅन आहेत, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या डेप्रिशिएट अमाऊंट त्याचं डेप्रिशिएट प्रोडक्ट असतात ते, जे की बिझनेसमध्ये ॲज अ फिक्स ॲसेट आपण यूज करतो. जसे की मी एक चेअर घेतली एक वर्ष पहिले आणि ती जी चेअर आहे मी पाच हजारात घेतली आणि आज जर मी ॲज अ सेकंड हँड जर ती चेअर विकतोय तर त्याची किंमत मला पाच हजार नाही येणार. कशी येणार? एक किंवा दोन हजार रुपये मला कमीमध्ये विकावं लागेल ॲज अ सेकंड हँड मार्केटमध्ये. पण हे विकण्याबद्दल नाही आहे, आपण विचार करतोय डेप्रिशिएशन बद्दल. डेप्रिशिएशन म्हणजेच काय होते, त्याची व्हॅल्यू कमी होते. तर तो व्यक्ती काय म्हणेल की मी तुमच्याकडनं पाच हजारात घेण्यापेक्षा दुकानात जाऊन नवीन घेईल, बरोबर की नाही? मग तुम्ही वापरली काहीतरी अमाऊंट कमी करा. मी अमाऊंट का कमी करणार? कारण की ती माझी डेप्रिशिएशन व्हॅल्यू आहे जी की कमी होणार आहे, माझा यूज म्हणजे माझा वापर. तर अशा पद्धतीनं वर्षातून एकदा तुमच्या प्रोडक्टचा डेप्रिशिएशन सुद्धा निघत असतं. जसं की आपण फर्निचरची लाईफ किती वर्ष फर्निचर चालेल याच्यावर आधारे आपण त्याचं डेप्रिशिएशन समजतो. जसं की बिझनेसमधून फर्निचर आपण यूज केलाय तर पाच पाच पर्सेंट ही फर्निचरची व्हॅल्यू आपण ॲड करतोय. तर फर्निचर, मशिनरी, कम्प्युटर आणि व्हॅक्यूम यांच्या डेप्रिशिएशनची एंट्री कशी करायची आहे ते पाहूया. तर ही एंट्री सगळ्या आपल्या एंट्र्या ज्या आहे ते एफ सेवन मध्ये येणार आहे. एफ सेवन मध्ये अशा एंट्र्या होतात जे की ज्याला एफ सेवन ला आपण जर्नल म्हणतो. जर्नलमध्ये अशा एंट्र्या होतात ज्याच्यामध्ये कॅश किंवा बँक यांचा इफेक्टच पडत नाही. म्हणजेच कसा हे आपण पाहूया. आता कुठल्या प्रोडक्टची व्हॅल्यूच कमी करायची आहे तर ते कसं करतोय आपण, जर्नलमध्ये जायचं आणि पहिलंच ट्रान्झॅक्शन आहे आपलं फर्निचरचं आणि याच्यामध्ये पाचशे रुपये ही व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला कमी करायची आहे. तर आता इथं मी पाचशे रुपये घेतली आणि इथं फर्निचर दाखवते, तर ही याच्यामध्ये ऍड होते की कट होते ते पाहूया. पहा पाचशे रुपये याच्यात ऍड झालेले आहे. पहा असे चालतील का? नाही. म्हणून इथं जे जर्नलमध्ये गेल्याच्या नंतर पहिले काय करायचं, पहिले जर्नलमध्ये जायचंय. पहा आपल्याला तुम्हाला समजण्यासाठी परत एकदा सांगतोय, जर्नलमध्ये आणि इथं डेबिट डेप्रिशिएशन करायचं आहे. ओके, आणि त्याला depreciation account under the indirect expenses. Okay, आणि पाचशे रुपयाचं डेप्रिशिएशन आपण इथं टाकलेलं आहे पहा. आणि हे कशावर टाकलेलं आहे सांगा, हे टाकलेलं आहे आपल्या फर्निचरवर. Okay, enter enter save. परत डेप्रिशिएशनच घ्यायचंय तुम्ही. ओके, जे की खाली दिलेलं आहे दोन हजाराचं डेप्रिशिएशन आपण घेतलेलं आहे जे की आहे मशिनरीवर. ओके, वीस हजाराची मशिनरी, दोन हजाराचं डेप्रिशिएशन, मशिनरीची व्हॅल्यू अठरा हजारच इथं उरलेली आहे. चला नेक्स्ट, परत डेप्रिशिएशनच घ्यायचं आहे आणि चार हजार इथं टाकायचं आहे. आता चार हजार कशाची व्हॅल्यू आहे ते पहिले पाहायचं आपल्याला, कशाचं आहे, कम्प्युटरचं. ओके, परत एकदा डेप्रिशिएशनच घ्यायचं आहे इथं चारशे पन्नास रुपयेच डेप्रिशिएशन आपल्याला इथं काढायचं आहे. इथं डेप्रिशिएशन व्हॅक्यूमवर काढलेलं आहे.
डिटेल्स टाकलेली आहे. एस्केप दाबतोय आणि बॅलन्स शीट मध्ये जातोय. पहा, तर इथं दिलेलं आहे पाच अठ्ठेचाळीस चारशे दहा. आपण इथं पण पाहू शकतो पाच अठ्ठेचाळीस चारशे दहा. ग्रॉस प्रॉफिट पण किती आहे? बत्तीसचा आहे. तर तेच आपण इथं पाहू शकतो. प्रॉफिट अँड लॉस मध्ये जायचंय तुम्हाला आणि इथं बत्तीसचा आपल्याला जे की ग्रॉस प्रॉफिट आहे ते इथं दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे टॅलीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहे.